नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झालं का जेवण वगैरे? माझं पण जेवण वगैरे झालं आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. काल नाही टाकला व्हिडिओ आणि आज पण उशीर झाला आहे, आज पण खूप वेळ झाला आहे. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकावा. काय होतं, एक एक दिवस मला टाकूच वाटत नाही व्हिडिओ, त्याच्यामुळं राहून जातं, काय करावं. तर म्हटलं चला आता आज तरी टाकायलाच पाहिजे म्हटलं. मग म्हटलं चला आता काढते एक व्हिडिओ, टाकते. तर काय चाललंय, बरे आहेत का? मी पण बरी आहे, बरीच म्हणायचं, बरे नसले तरी बरेच म्हणायचं बघा. तर आताच काम वगैरे आवरलं आहे सगळं, कपडे वगैरे धुतलेत आणि भांडे राहिले थोडेसेच आहेत घासायचे, म्हटलं घाशीन नंतर. तर बसले, म्हटलं थोडा आराम करावा. तर आता काय आराम भेटतोय का नाही भेटतोय, अजून भरपूर काम राहिले. कपडे धुतलेत फक्त मी आज अर्धा, आणि दूध गरम करायला ठेवले. डोळे दुखतेत लय माझे, काय करावं. डोळे तपासायचे, चष्माला होता बरं का पहिला, पण आता परत बघावं लागेल. एक एक दीड वर्ष झाले त्याला, म्हणजे सारखं काय मी लावित नव्हते. आणि मला म्हणजे चोवीस तास लावायला सांगितला होता, नेहमी कंटिन्यू लावायला सांगितला होता, पण मी लावतच नव्हते. त्याच्यामुळे आता ते मला परत त्रास व्हायला लागला डोळ्याला, परत तपासावं लागते ना आता, तर जावंच लागेल ना. आणि त्याच्यामुळं हे डोकं दुखतं आणि डोळे दुखतात आतमधून असे, त्याच्यामुळं मग दिसायला प्रॉब्लेम आहे ना, व्यवस्थित दिसत नाही असं. काय करायचं, जे आहे ते बरंच आहे, काय करावं. दूध गरम करायला ठेवलं इकडं, इकडं डाळ टाकली शिजायला. आणि बघा भांडे वगैरे अजून राहिलेत घासायचे थोडेसे. आणि बाहेर येतोय पाऊस थोडा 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 बारीक बारीक येतोय, झिमझिम चालूच आहे पावसाची. ऊन वगैरे तर काही नाहीच आहे, बरेच दिवस झालं ऊन नाही आता. आणि थोडंसं सामान घेऊन आले, भाजी घेऊन आले, कांद्याची पात घेऊन आले वीस रुपयाची. तर म्हटलं मुगाची डाळ टाकून छान होती ना कांद्याची पात, तर म्हटलं करू. बरेच दिवस झालं मुगाची ते कांद्याची पात आणलीच नव्हती, तर आणली मग. आणि शापूची भाजी आणली मस्तपैकी हिरवीगार अशी कवळी मस्त. तर म्हटलं आता हे करू. ही पण मुगाची डाळ टाकून छान होती, शेंगदाणे लावून पण होती, मुगाची डाळ टाकून पण होती चांगली. तर बघू आता शेंगदाणे लावायचे का मुगाची डाळ लावायची ते, पण छानपैकी अशी बनवणार आहे मी. तर कोणाकोणाला आवडती सांगा नक्कीच. आणि अजून काय आणलं आहे बघा, हे आणलं एक तळून खायला आणलं. म्हटलं बघू कसे लागते ते, आणले नव्हते कधी, पण पहिल्यांदाच घेतले, म्हटलं बघूया.
चला इकडं दूध झालंय गरम. आता चहा करावा म्हटलं तर थोडा आराम करावा का चहा का नंतर करावा, आता काय समजत नाही मला. सकाळी लवकर उठावं लागतं ना, त्याच्यामुळे डोळे दुखतात, झोप पाहिजे थोडीशी. दूध झाले गरम, आता गॅस बंद करते. थोडंसं भात टाकते आता. तर हे बघा भांडे वगैरे माझे आता घासून झालेले आहेत मस्तपैकी. आणि आता इकडे थोडासा भात टाकला शिजायला. आणि काय करणार आहे मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कुकर उतरून घेतलाय खाली, दूध गरम झालेलं आहे. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नक्की काय जेवण बनवायचं आहे आणि रेसिपी आपली काय आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर चला बाय बाय.